डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
शेवगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण करून त्याची उंची वाढवण्यात यावी, अशी मागणी तहसीलदार शेवगाव यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. हे निवेदन दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी देण्यात आले. सध्या संबंधित ठिकाणी रस्त्याचे काम सुरू असून रस्त्याची पातळी वाढल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची उंची कमी झालेली आहे. त्यामुळे पुतळा जमिनीच्या जवळ येत असून भविष्यात कोणत्याही प्रकारची विटंबना होऊ नये अथवा अनुचित प्रकार घडू नये, यासाठी तातडीने पुतळ्याचे सुशोभीकरण करून त्याची उंची वाढवणे अत्यावश्यक असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या विषयाबाबत यापूर्वी माननीय आमदार मोनिकाताई राजळे, तहसीलदार साहेब आकाश दहादडे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे साहेब, नगर परिषद मुख्याधिकारी विजया घाडगे यांच्या मार्गदर्शनात बैठक घेण्यात आली होती. त्या बैठकीत रस्त्याचे काम पूर्ण होण्यापूर्वी पुतळ्याबाबत योग्य निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले होते. मात्र नगरपरिषद निवडणुकींमुळे तसेच या विषयांकडे आवश्यक तेवढे लक्ष न दिल्याने पुतळ्याच्या सुशोभीकरणाचे काम रखडले असल्याचे निदर्शनास आणून देण्यात आले. आता पुन्हा एकदा प्रशासनाने या विषयात लक्ष घालून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण करून त्याची उंची वाढवण्यासाठी तात्काळ कार्यवाही करावी, अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. यावेळी आंबेडकरी चळवळीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज प्रतिनिधी विजय मगर.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा, शेवगावमधील जो छोटा पुतळा आहे, त्या पुतळ्याचं सुशोभीकरण करून त्याचे उंची वाढवावी अशी आम्ही प्रशासनाकडे मागणी करत आहोत. त्या अनुषंगाने आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना आज निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा करावा व त्यासाठी आपण पालकमंत्री साहेब असतील, या ठिकाणी जिल्ह्याचे खासदार असतील, यानंतर आपल्या तालुक्याचे आमदार असतील व आपलं सर्व प्रशासन असेल, या ठिकाणी नगरपरिषद असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, यांना आम्ही निवेदन दिलं आहे की याची लवकरात लवकर बैठक लावावी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा पूर्णाकृती करून त्या शेवगाव शहराची या ठिकाणी शान नक्कीच वाढेल, या अनुषंगाने प्रयत्न करावे अशी आम्ही प्रशासनाकडे विनंती केली आहे आणि त्यांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आणि आज पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा एकदम छोटा झालेला आहे आणि त्या रस्ता आल्याच्यानंतर तो पुतळा एकदम खाली झाकून जाईल आणि त्या अनुषंगाने आम्ही ही प्रशासनाकडे मागणी केली आहे. याच मागणीवर आम्हाला प्रशासनाने सहकार्य करावं अशी आम्ही सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मागणी व्यक्त करत आहोत. सर्वांना सविनय जय भीम.
पुतळ्याच्या दिवशी शेवगाव येथील सर्व समाज बांधव आणि बाबासाहेब आंबेडकर पुतळा सुशोभीकरण कमिटी यांच्यातर्फे आम्ही इथं सर्वांनी आज तहसीलदार शेवगाव आणि पोलीस निरीक्षक साहेब शेवगाव यांना कमिटीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णकृती पुतळा आणि चौकात पूर्ण सुशोभीकरण यासाठी निवेदन दिलेलं आहे. तरी ह्यासाठी आम्हाला सर्व समाजाने आणि इतर सर्व समाजांनी तसंच अधिकाऱ्यांनी चांगल्या रीतीने ट्रीट करून आम्हाला हे जे आश्वासन दिलं आहे की यात आम्हाला पूर्ण सहकार्य राहणार आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेने आणि गौतम बुद्ध यांच्या कृपेने आम्हाला यात नक्कीच यश भेटेल असं आम्हाला वाटतंय. आणि या अधिकाऱ्यांनी आत्तापर्यंत आम्हाला जे सहकार्य ठेवले त्यासाठी ह्या सर्व अधिकाऱ्यांचं धन्यवाद आणि इथून पुढे ते असंच सहकार्य ठेवतील अशा अपेक्षा बाळगतो. सर्वांना मानाचा जय भीम.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.